नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जो वळू कपिला वळू बघत असाल तर हा ब्लॅक वळू आहे वैभव काळेबाग माळशिरस यांचा. तर आता ते घरी आलेले आहेत गाईला वळू भरण्यासाठी. तर बघूया कशा पद्धतीनं गाईला वळू भरला जातो. मित्रांनो, अशा पद्धतीनं गाय टेम्पोला बांधली जाते. यासाठी काय वेगळं म्हणजे असं खांब वगैरे तुम्ही म्हणसाल घरी नाही आहेत किंवा लाकूड नाही तर कसं करायचं काय नाही, तर अगदी व्यवस्थितरित्या गाईला कोणत्याही प्रकारचा त्रास न होता ते घरी येऊन क्रॉस करून जातात. तर मित्रांनो, हा वळू तुम्ही बघू शकता किती सुंदर असा दिसत आहे. त्याला खुराक वगैरे सुद्धा चांगला असतो आणि त्याची सांभाळणूकसुद्धा ते चांगल्या पद्धतीनं करत असतात. तर आता ह्या वळूचा ब्लॅक कलर आहे आणि चेहऱ्याला थोडासा मोरा आहे, म्हणजे काळा पांढरा थोडासा असला का काय म्हणतात त्याला मोरा कलर म्हटला जातो. ह्या मोऱ्या कलरमध्ये हा वळू येतो मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी कशा पद्धतीने ह्या वळूची शरीररचना वगैरे आहे. अगदी भरपूर गायी या वळूकडून क्रॉस झालेल्या आहेत आतापर्यंत. आणि विशेष म्हणजे हे घरी येतात वळू भरण्यासाठी. गायी तुम्हाला वळूकडे ने न्यावी लागत नाही, तर हे वळू घेऊन प्रत्यक्ष घरी येतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी अगदी सोपे होते वळू भरण्यासाठी. <clears throat>
Shooting काढ रोहित, धर. श- ए रोहित, शूटिंग काढतो फक्त, धर. मी एक करतो.
या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहत असाल अगदी सोप्या पद्धतीनं कोणताही त्रास न होता आपण या ठिकाणी गायला क्रॉस केलेला होता. आता मित्रांनो, क्रॉस झाल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट असते की तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल की हे अशा पद्धतीनं आम्ही आता काय करत आहे आणि असं केल्यामुळे काय होतं मी तुम्हाला सांगेन. आता जो वळू आहे तर ह्या वळाला वळूला आपण गायीजवळ नेतो आणि गाईला पूर्णपणे हा बैल पाहून देतो आपण डोळे भरून, जेणेकरून जे होणारं वासरू वगैरे आहे ते पूर्णपणे ह्या वळूवरती जाईल. यासाठी ही मेथड वापरली जाते मित्रांनो. अशा पद्धतीनं प्रत्येक वळू जे दाखवणार आहे ते असे गाईला पूर्णपणे त्या या वळूचं म्हणजे दर्शन होईल या पद्धतीनं काळजी घेतली जाते, जेणेकरून गाईला जे होणारं वासरू आहे ते पूर्णपणे बैलावरती कशा पद्धतीनं जाईल यासाठी असं केलं जातं मित्रांनो. तर ह्या वळूला उतर म्हटलं का उतरतो हा टेम्पोमधून आणि चल म्हटलं का जातो, अशी भारी सवय आहे याला.